मिक्सर खराब झाल्यावर काही लोक भंगारवाल्याला मिक्सर देतात, तर काही रिपेअरिंग शॉपीमध्ये जाऊन खूप पैसे देऊन तो रिपेअर करून आणतात. तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की मिक्सरमध्ये कोणकोणते चेक पॉईंट आहेत जेणेकरून आपले पैसे वाचतील. तर चला या व्हिडिओला सुरुवात करतो. जर तुम्हाला पण इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू रिपेअरिंग करण्याची आवड असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय, कारण मी अशाच घरगुती वस्तू घरीच रिपेअरिंग करून त्यांचे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करत राहतो. माझे व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश असतो की रिपेअरिंग शॉपीमध्ये नेण्यापूर्वी तुम्ही एकदा तरी घरी ट्राय केला पाहिजे. तर चला मी ते दोन पॉईंट सांगतो. मिक्सर खोलून झाल्यावर पहिला पॉईंट आहे की तुम्हाला मोटरची वायरिंग जळालेली आहे की नाही ते चेक करायचं आहे, कारण जर मोटर जळालेली असेल तर त्याला रिवायरिंग करावंच लागतं. आणि दुसरा चेक पॉईंट आहे आपला जो ओव्हरलोडचा जो स्विच असतो, जो मिक्सरच्या खाली एक पुश बटनसारखं असतं, त्याला चेक करायचं आहे. पण त्याच्या आधी जो आपला व्होल्टेज इनपुटची जी वायर असते, आपण जे बोर्डला पिन लावतो त्याची कंटिन्युटी चेक करायची आहे. त्याच्यासाठी मल्टीमीटर आपल्याला कंटिन्युटी मोडमध्ये ठेवून आपल्याला वायरची कंटिन्युटी चेक करायची आहे. आणि दुसरा पॉईंट आपला जो मिक्सरच्या खाली जो पुश बटनसारखा एक बटन राहतं त्याला ओव्हरलोड स्विच बोलतो, त्याची कंटिन्युटी चेक करायची आहे. ओव्हरलोड स्विच हा आपला न्यूट्रल सप्लायला सेरीजमध्ये कनेक्ट करतो, म्हणजेच तो फ्यूजसारखं काम करतो. मल्टीमीटरवर जर त्याला चेक करायला गेलो तर आपल्याला कंटिन्युटी भेटली पाहिजे. मल्टीमीटर कंटिन्युटी मोडवर ठेवून ओव्हरलोड स्विचची कंटिन्युटी चेक करायची आहे. जर ओव्हरलोड स्विचची कंटिन्युटी भेटत असेल तर ओव्हरलोड स्विच आपला ओके आहे, आणि जर कंटिन्युटी भेटत नसेल तर एक वायर घेऊन ओव्हरलोड स्विचचे जे दोन पॉईंट आहेत त्यांना शॉर्ट करायचा आहे, कारण आपला जो ओव्हरलोड स्विच आहे तो न्यूट्रल सप्लायला सेरीजमध्ये कनेक्ट केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ओव्हरलोड स्विचला मी शॉर्ट केलेला आहे आणि आता आपल्याला चेक करायचं आहे की आपला मिक्सर ओके होतोय की नाही. तर या मिक्सरमध्ये ओव्हरलोड स्विचचा प्रॉब्लेम होता आणि तो आपण सॉल्व केलेला आहे. एक वायर घेऊन ओव्हरलोड स्विचला शॉर्ट केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की मी मिक्सरला चालू केलेला आहे, तो ओके चालत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही मिक्सरमध्ये नवीन ओव्हरलोड स्विच लावून तुम्ही पहिल्यासारखं त्याला ओके करू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.